Akola जिल्हा पोलीस दलतर्फे अकोला शहर श्री गणेश उत्सव आढावा बैठक घेण्यात आली. पोलीस लॉन येथे आयोजित या बैठकीला शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक रेड्डी, शहर पोलीस उपअधीक्षक कुलकर्णी यांच्यासह शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. अकोल्यातील सार्वजनिक गणेशोत्सव एक आगळा वेगळा उत्सव म्हणून ओळखला जातो. राज्य शासनाने गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिला आहे. श्री गणेश स्थापनेपासून ते विसर्जन सोहळ्यापर्यंत हा उत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. गणेश मंडळांनी आवश्यक ती सर्व परवानगी घ्यावी, महिला व पुरुष मंडळी भाविकांसाठी वेगवेगळी व्यवस्था करावी असे आवाहन करण्यात आले. काही गणेशोत्सव मंडळाच्या सदस्यांनी यासोबतच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मोतीसिंह मोहता यांनी सुद्धा गणेश मंडळांना येणाऱ्या अडचणींची माहिती दिली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी अकोला यांनी राज्य शासनाद्वारे घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय बक्षीस स्पर्धेसंदर्भात माहिती दिली. यामध्ये प्रथम बक्षीस हे 5 लाख रुपये, द्वितीय बक्षीस 2.5 लाख रुपये, यामध्ये कसा सहभाग घ्यायचा या संदर्भात माहिती दिली. अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी आपले विचार मांडले. मंडळाच्या सदस्यांनी मांडलेल्या समस्यांचे त्यांनी निराकरण केले. तसेच कोणतीही समस्या असल्यास पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन केले.